नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी इथं स्वागत करतो. मित्रांनो, आपण जनरल नॉलेज या विषयामध्ये इतिहास, भारताचा आधुनिक इतिहास पाहत आहोत आणि भारताचा आधुनिक इतिहास या विषयामध्ये, या घटकामध्ये आपण तिसरे प्रकरण, अनुक्रमे तिसरे प्रकरण घेत आहोत, ब्रिटिशांचे सामाजिक, आर्थिक व प्रशासकीय धोरण. भारतामधील त्यांचं जे सामाजिक, आर्थिक व प्रशासकीय धोरण होतं ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिशांचं, त्यावर विचारलेले, त्यावर आधारित तुमच्या परीक्षांना आलेले PYQs आपण घेणार आहोत, अतिशय विस्तृत अशा माहितीसह. चला तर मग आजचा पहिला प्रश्न आपण पाहूया. काय आहे पहिला प्रश्न? मित्रांनो, हा प्रश्न सगळ्यांनी वाचा. प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? बघा, ऑप्शन आहे पहिलं लॉर्ड रिपन, दुसरा पर्याय आहे लॉर्ड मेयो, तिसरा पर्याय आहे लॉर्ड लान्सडाऊन आणि तिसरा आणि हा बघा चौथा आहे, चौथा आणि शेवटचा जो पर्याय आहे तो आहे लॉर्ड कर्झन. मग या चार पर्यायापैकी अचूक उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. पहा, खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? तर बघा, लॉर्ड रिपन नाही, लॉर्ड लान्सडाऊन देखील नाही, लॉर्ड कर्झन देखील नाही. अचूक उत्तर आहे लॉर्ड मेयो. लॉर्ड मेयोला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानलं जाते. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, क्वेश्चन क्रमांक 2 कडे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर आहे. हा प्रश्न काळजीपूर्वक वाचा, त्याखालील पर्याय वाचा, अचूक उत्तर कोणतं ते सांगा. पहा, तैनाती फौजेची सुरुवात कुणी केली? बघा, इंग्रज काय करायचे, एखाद्या राजाला आपलं मांडलिक बनवायचे आणि त्याच्या रक्षणासाठी आपली फौज तेथे ठेवायचे. फौज होती इंग्रजांची, ती कम्प्लिटली इंग्रजांच्या नियंत्रणात होती. त्या फौजेला खाऊ घालणार राजा, बरोबर आहे, तिचा सगळा आर्थिक कारभार पाहणार राजा आणि नियंत्रण मात्र कोणाचं असायचं? इंग्रजांचं. जेव्हा लागेल तेव्हा, जिथे लागेल तिथे इंग्रज ही फौज नेऊ शकत होते. आणि कारण सांगायचे की ज्या राजाकडे ही तैनाती फौज आहे त्यांचं ते रक्षण करणार. तर मग ही जी पद्धत आहे तैनाती फौजेची, ती पद्धत सर्वप्रथम कोणी सुरू केली? मग सांगा, कोण आणली ही पद्धत? डलहौजी, वेलस्ली, क्लाइव्ह, हेस्टिंग. तर मित्रांनो, डलहौजी चुकीचा पर्याय, रॉबर्ट क्लाइव्ह चुकीचा पर्याय, हेस्टिंग चुकीचा पर्याय. तर वेलस्ली जो आहे, लॉर्ड वेलस्ली, तर याने तैनाती फौजेची पद्धत भारतामध्ये सुरू केली. समजलं? आणि जिथं सर्वात प्रथम तैनाती फौज ठेवण्यात आली किंवा ज्या <clears throat> आपण म्हणू शकता त्याच्या मांडलिकाकडे ही फौज ठेवण्यात आली, ते होते हैदराबादचे निजाम. समजलं? चला, याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, क्वेश्चन नंबर 3 कडे. विद्यार्थी मित्रांनो, हा तिसरा क्वेश्चन, तिसरा प्रश्न तुमच्या समोर उभा आहे. बघू शकता प्रश्न काय आहे, काळजीपूर्वक वाचा आणि खालीलपैकी कोणता पर्याय अचूक उत्तर आहे ते सांगा. भारतातील सर्वात पहिली रेल्वे कुठे धावली? कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान, खालीलपैकी कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान भारतातील पहिली रेल्वे धावली? तर पहा, पर्याय आहे मुंबई ते ठाणे पहिला पर्याय, दुसरा पर्याय आहे मुंबई ते कुर्ला, तिसरा पर्याय आहे पातूर ते जामनेर आणि चौथा पर्याय आहे गुलबर्गा ते लातूर. तर तुम्हाला सांगायचंय कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान सर्वप्रथम रेल्वे धावली? रेल्वेची सुरुवात सर्वप्रथम इंग्रजांनी कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान केलेली आहे? तर पहा, सांगा, मुंबई ते कुर्ला आहे का? नाही. पाचोड ते जामनेर आहे का? नाही. गुलबर्गा ते लातूर आहे का? नाही. तर हे पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 चुकीचे पर्याय आहेत. पहिला पर्याय बघा बरं सर्वांनी, मुंबई ते ठाणे, तर हा पर्याय अचूक आहे, बरोबर आहे. तर मुंबई ते ठाणे या दोन शहरांच्या दरम्यान पहिली रेल्वे धावलेली आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 सर्वांनी काळजीपूर्वक वाचा. गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? बघा, गेटवे ऑफ इंडिया तुम्ही ऐकलं असेल, भारताचे प्रवेशद्वार आहे की नाही? मग ते मुंबई इथं बांधण्यात आले, ते कोणत्या वर्षी बांधण्यात आले सांगायचं आहे. 1881 पहिला पर्याय, दुसरा पर्याय 1891, तिसरा पर्याय 1901 आणि शेवटचा अखेरचा पर्याय 1911. तर यापैकी कोणतं उत्तर अचूक आहे? तर पहा, 1881 चुकीचं पर्याय आहे, 1891 देखील चुकीचा पर्याय आहे, 1901 देखील चुकीचा पर्याय आहे, तर अचूक पर्याय आहे 1911. पहा, इसवी सन 1911 मध्ये गेट वे ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. बघा काय होणार होतं, जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांचं आगमन भारतामध्ये होणार होतं, तर त्यांच्या स्वागतासाठी म्हणून गेट वे ऑफ इंडियाची बांधणी इंग्रजांद्वारे करण्यात आली 1911 मध्ये. हे ध्यानात ठेवा. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 5 बघूया आपण. काय आहे प्रश्न क्रमांक 5? मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 बघा. सतीची प्रथा, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोणता? बघा, पूर्वीच्या काळी सतीची प्रथा होती, सतीची चाल होती आपल्या देशामध्ये. एखाद्या महिलेचा पती जर वारला असेल तर त्या महिलेला त्याच्या चितेवर जावं लागायचं त्याच्यासोबत. याला सतीची चाल किंवा प्रथा म्हणतात. आणि ही वाईट अशी प्रथा होती आपल्या इथली. आणि ही प्रथा राजाराम मोहन राय यांच्या मदतीनं खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश गव्हर्नरने, जनरल बघा गव्हर्नर जनरलने बंद केली असं विचारलंय. पहिला पर्याय आहे माउंट बॅटन, दुसरा पर्याय आहे लॉर्ड रिपन, तिसरा पर्याय आहे लॉर्ड स्टीफन आणि चौथा पर्याय विल्यम बेंटिक. तर यापैकी कोणता ब्रिटिश गव्हर्नर आहे ज्यानं सतीची चाल किंवा सतीची प्रथा बंद केली? बघा, हे एक सामाजिक कार्य आहे, समाज सुधारणेचं कार्य आहे. इंग्रजांनी आपल्या देशामध्ये समाज सुधारणा पण घडवून आणलेली आहे बऱ्याच लोकांनी. तर सगळेच इंग्रज काही वाईट नव्हते. मग माउंट बॅटन चुकीचा पर्याय आहे, लॉर्ड रिपन चुकीचा पर्याय आहे, लॉर्ड स्टीफन देखील चुकीचा पर्याय आहे, अचूक पर्याय आहे विल्यम बेंटिक. तर विल्यम बेंटिक हे जे गव्हर्नर जनरल होते ब्रिटिश, यांनी राजाराम मोहन राय यांच्या मदतीनं सतीची प्रथा बंद केलेली आहे. तर मग काय हरकत नाही, यानंतरचा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 6, त्याच्याकडे आपण जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 सगळ्यांनी वाचा. रॉबर्ट क्लाइव्हने कोणत्या राज्यात दुहेरी राज्य व्यवस्था किंवा शासन व्यवस्था आणली? पहा, इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या राजसत्तेचा संस्थापक मानलं जातं रॉबर्ट क्लाइव्हला. सिराज उदौलाला हरवून त्यांनी बंगालची सत्ता काबीज केलेली आहे प्लासीच्या लढाईमध्ये, आपण पाहिलंय 1757 मध्ये. आणि बक्सारची जी लढाई झाली त्या बक्सारच्या लढाईमध्ये अवधचा नवाब, मुघल सम्राट आणि बंगालचा नवाब या तिघांना हरवून बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांनी काय केलंय, आपल्या राजसत्तेवर शिक्कामोर्तब केलंय. आणि या सगळ्यांचा सूत्रधार होता रॉबर्ट क्लाइव्ह. तर हा जो रॉबर्ट क्लाइव्ह आहे यानं बंगाल जिंकल्याच्या नंतर बंगालची सत्ता पूर्णतः आपल्या हातात न घेता तर कारभार दाखवायला तर फक्त नवाबाच्या हातात दिला होता, पण कर वसुली आहे, सारा वसुली आहे, ती आपल्याकडे ठेवली होती. मग दिसायला तर तिथं कर वसुली राजाच्या मार्फत होत आहे किंवा राजा दिसत आहे, पण कर वसुली हे इंग्रज लोक करत होते, सारा वसुली इंग्रज लोक करत होते. आणि याला म्हणतात दुहेरी राज्य व्यवस्था. काय म्हणतात त्याला? दुहेरी राज्य व्यवस्था. मग दुहेरी राज्य व्यवस्था खालीलपैकी कोणत्या राज्यात आणली म्हटलंय? महाराष्ट्र नाही, पंजाब नाही, यापैकी नाही. तर इंग्रजांनी काबीज केलेलं भारताचं पहिलं राज्य होतं ते बंगाल, बरोबर की नाही? बंगाल पासून इंग्रजांनी सुरुवात केली होती. पोर्तुगीजांनी केरळ पासून सुरुवात केली होती. म्हणजे जे युरोपियन्स आले त्यांनी वेगवेगळ्या राज्यापासून आपल्या वखारींना किंवा आपल्या फॅक्टरीजना तिथं बांधायला, उभारायला सुरुवात केली होती आणि नंतर मग पाय पसरायला सुरुवात केली होती. तर मग इथं काय होतं, बंगाल हे प्रांत पहिला प्रांत आहे जो इंग्रजांनी जिंकला आणि तिथं त्यांनी दुहेरी राज्यव्यवस्था आणलेली आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 7 कडे जाऊया. काय आहे प्रश्न क्रमांक 7? चला बघूया. बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 आहे, कायमधारा पद्धत कुणी सुरू केली? पहा, सारा वसुलीच्या वेगवेगळ्या पद्धती इंग्रजांनी भारतामध्ये राबवल्या, त्या क्षेत्रानुसार, त्या ठिकाणानुसार, बरोबर आहे. आणि कायमधारा ही एक पद्धत आहे सारा वसुलीची, आणि ही पद्धत खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश व्यक्तीने सुरू केली म्हटलंय? डलहौजी नाही, रिपन नाही, कर्जन नाही, तर लॉर्ड कॉर्नवॉलिस. बघा, लॉर्ड कॉर्नवॉलिस याने कायमधारा ही पद्धत सुरू केली. लॉर्ड डलहौजी नाही, लॉर्ड रिपन नाही, लॉर्ड कर्जन नाही, तर कोण? लॉर्ड कॉर्नवॉलिसने सारा वसुलीची पद्धत इंडियामध्ये, आपल्या देशामध्ये सुरू केली. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊ. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 8 सगळ्यांनी वाचा. काय आहे प्रश्न क्रमांक 8? भारतात कुणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? बघा, आपण पाहिलंय रेल्वेची सुरुवात भारतामध्ये झाली आहे. मुंबई ते ठाणे या दोन शहरांच्या दरम्यान पहिली रेल्वे धावलेली आहे. मग खालीलपैकी कोणाच्या काळात या रेल्वेची सुरुवात झाली? पहिला पर्याय डलहौजी, दुसरा पर्याय आहे कर्जन, तिसरा पर्याय आहे माउंट बॅटन आणि शेवटचा आणि अखेरचा पर्याय ॲटली. तर यापैकी कुणाच्या काळात पहिली रेल्वे आपल्या देशामध्ये धावलेली आहे? तर उत्तर आहे बघा मित्रांनो, लॉर्ड कर्झन, आहे की नाही? तर हा जो लॉर्ड कर्झन आहे, माफ करा, हा चुकीचा पर्याय लॉर्ड कर्झन, माउंट बॅटन चुकीचा पर्याय, ॲटली पण चुकीचा पर्याय. पहिला पर्याय बघा डलहौजी, लॉर्ड डलहौजीच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये पहिली रेल्वे धावलेली आहे. तारा यंत्रांची सुरुवात यानंच केलेली आहे, आहे की नाही? चला याच्या पुढे जाऊया आपण. पोस्टाची सुरुवात माझ्या मते याच्याच काळ झाली आहे, बघूया आणखी. चला यानंतरच्या क्वेश्चन कडे चला. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 9 सर्वांनी वाचून घ्या. काय आहे प्रश्न क्रमांक 9?
कोणत्या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी जमिनीचे मालक बनले? मी सांगितलं ना तुम्हाला, सारा गोळा करण्यासाठी इंग्रजांनी वेगवेगळ्या महसूल पद्धतींचा वापर केला आहे. तर ही जी महसूल पद्धत आहे ज्याच्यामध्ये शेतकरी स्वतः मालक बनलेला असतो, दास नाही, पहा भूदास पण नाही, तर शेतकरी स्वतः कोण आहे? त्या जमिनीचा मालक आहे. तर खालीपैकी कोणत्या सारा पद्धतीमध्ये, महसूल पद्धतीमध्ये शेतकरी त्या जमिनीचा मालक बनला होता जी जमीन तो कसतो? कायमधारा पद्धत, जमीनदारी पद्धत, रयतवारी पद्धत की मिरासदारी पद्धत? तर इथं जमीन हा शब्द बघून ज्या विद्यार्थ्यांना माहित नाही त्यांनी जमीनदारीकडे जातील, तर हा पर्याय चुकीचा आहे. कायमधारा पद्धत चुकीचा पर्याय. तर रयतवारी जो तिसरा पर्याय आहे तो अचूक उत्तर आहे. बघा, मिरासदारी पण नाही, तर रयतवारी पद्धतीमध्ये शेतकरी जमीन मालक बनला. रयत म्हणजे जनता, आणि रयतवारी पद्धतीमध्ये जमिनीचा मालक जो बनलाय तो शेतकरी बनलेला आहे. चला, यानंतर जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन नंबर जो 10th आहे त्याच्याकडे आपण जाऊ. प्रश्न क्रमांक 10 सगळ्यांनी वाचा. खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाइव्हने बंगाल, बिहार, ओरिसा येथील राज्यकर्त्यांकडून दिवाणी स्वीकारली? पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाइव्हने दिवाणीचे अधिकार बंगाल, बिहार, ओरिसा येथील राज्यकर्त्यांकडून मिळवले? 1761 पहिला पर्याय, 1765 दुसरा पर्याय, 1778 तिसरा पर्याय, 1781 चौथा पर्याय. तर मित्रांनो, थोडा कॉमन सेन्स जर लावला, तुम्हाला जर प्लासीची लढाई, बक्सारची लढाई याबद्दल माहित असेल किंवा रॉबर्ट क्लाइव्ह बद्दल जर माहित असेल तर तुम्ही पाहिलं असेल की पहिल्या लढाईमध्ये, प्लासीच्या लढाईमध्ये 1757ला सिराज उद्दौलाला हरवून त्याने पश्चिम बंगालवर आपली काय केली आहे, राजसत्ता आणलेली आहे तिथल्या नवाबाच्या मदतीनं. चला, काय हरकत नाही. नंतर हे बंगालचा जो नवाब होता, बिहारचा जो नवाब होता, ओरिसाचा जो नवाब होता आणि मुघल जो काय त्या काळचा सम्राट होता समजा, या सर्वांनी मिळून इंग्रजांच्या विरुद्ध जाऊन आपली सत्ता परत मिळवण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये बक्सारची लढाई घडून आली. आणि ती बक्सारची लढाई कधी झाली एवढं जर तुमच्या लक्षात असेल, त्या बक्सारच्या लढाईमध्येच बंगाल, बिहार, ओरिसा या राज्यांचे दिवाणी अधिकार इंग्रजांकडे केलेले आहेत. आणि म्हणून 1761चा पर्याय चुकीचा आहे, 1778चा पर्याय चुकीचा आहे, 1781चा पर्याय चुकीचा आहे. 1764ला माझ्या मते बक्सारची लढाई झाली, इंग्रज जिंकले आणि 1765ला हे बंगालच्या, बिहारच्या, ओरिसाच्या दिवाणीचे अधिकार इंग्रजांना मिळाले. चला, यानंतरच्या प्रश्नाकडे, क्वेश्चनकडे आपण जाऊया. Let us see question number 11. काय आहे क्वेश्चन नंबर 11? पहा, 11वा प्रश्न. भारतातील पहिले वृत्तपत्र डॅश डॅश यांनी सुरू केले. बघा, इंग्रजांनी काही सामाजिक, आर्थिक, महसुली वगैरे कार्य केले आहेत भारतामध्ये. आता हे जे कार्य आहे भारतामध्ये वृत्तपत्र सुरू करण्याचं, तर सर्वात अगोदर वृत्तपत्र भारतामध्ये कोणी सुरू केलं? James Hicky, John Marshall, Hume आणि टिळक. बघा, कोणता पर्याय अचूक आहे? तर बघा, जॉन मार्शल चुकीचा पर्याय आहे, ह्यूम चुकीचा पर्याय आहे, टिळक चुकीचा पर्याय आहे. तर जेम्स हिकी नावाच्या इंग्रज व्यक्तीनं भारतामध्ये पहिलं वृत्तपत्र सुरू केलं. मग याला भारतातील वृत्तपत्राचा जनक देखील म्हटलं जातं. कोणाला? जेम्स हिकीला. आणि त्यांना इंग्रजी वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. नंतर मग दुसऱ्या भाषेतील, इतर भाषेतील वृत्तपत्र भारतामध्ये काय प्रकाशित होऊ लागले. मग चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक 12 कडे. काय आहे क्वेश्चन नंबर 12, आपण बघूया. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12 तुमच्या समोर आहे. सगळ्यांनी हा प्रश्न बघा काय आहे. डॅश डॅश याने भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. म्हणजे इंग्रजी शिक्षणाला सुरुवात खालीलपैकी कोणी केली? लॉर्ड कर्झन पहिला पर्याय, दुसरा पर्याय लॉर्ड मेकाले, तिसरा पर्याय ह्यूम, चौथा पर्याय बघा ह्यूम आहे का रिपन आहे तिसरा पर्याय? तर तिसरा पर्याय आहे रिपन आणि चौथा पर्याय लॉर्ड मिंटो. तर खालीलपैकी कुणी आपल्या देशामध्ये शिक्षणाचा काय घातलेला आहे? पाया घातलेला आहे, म्हणजे शिक्षणाची सुरुवात केली आहे. तर कोण आहे भारतीय इंग्रजी शिक्षणाचा जनक? तर बघा काय होऊ लागलं, इंग्रज तर भारतात आले व्यापारी म्हणून आणि ते हळूहळू राज्यकर्ते बनले, पण हा राज्यकारभार व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी त्यांना प्रशासनामध्ये माणसांची गरज भासू लागली आणि म्हणून इंग्लंडवरून इथं लोक आणणं, त्यांना भरपूर पगार देणं त्यांना गैरसोयीचं होऊ लागलं. म्हणून इथल्याच लोकांना त्यांनी शिक्षण देऊन या प्रशासनामध्ये आणण्याचं काम केलंय. मग इथल्या लोकांना त्यांनी इंग्रजी शिक्षण दिलं, कारण का इंग्रजांची भाषा इंग्रजी होती म्हणून. आणि इंग्रजी शिक्षणाचा पाया जर कोणी घातला असेल, लॉर्ड कर्झन यांनी नाही, लॉर्ड रिपन यांनी नाही, लॉर्ड मिंटो यांनी नाही, तर लॉर्ड मेकॉले.
पहा, शिक्षणाचा झिरपता सिद्धांत तुम्ही ऐकला असेल, तर लॉर्ड मेकॉले तो व्यक्ती आहे ज्यांना आपल्या देशामध्ये शिक्षणाचा पाया घातला. कोणत्या? इंग्रजी शिक्षणाचा पाया. नंतर मातृभाषेतून शिक्षण देण्यात यावं असे आपली म्हणजे आपलं मत कोण मांडलेलं आहे? महात्मा गांधींनी मांडलं आहे. तर काय हरकत नाही. तर यानंतरच्या प्रश्नाकडे, क्वेश्चनकडे आपण जाऊया. क्वेश्चन क्रमांक 13. मित्रांनो, सर्वांनी हा क्वेश्चन बघा. प्रश्न क्रमांक 13. डॅश डॅश यांनी 1856 मध्ये भारतात पुरातत्व विभागाची स्थापना केली. म्हणजे खालीलपैकी कोणी 1856 मध्ये पुरातत्व विभागाची स्थापना केली आहे? महत्वाचा विभाग आहे पुरातत्व विभाग आणि या पुरातत्व विभागाची स्थापना सगळ्यात आधी खालीलपैकी कोणी केली? पहिला पर्याय आहे रॉबिन्सन, दुसरा पर्याय आहे मार्शल, तिसरा पर्याय आहे बॅनर्जी आणि शेवटचा पर्याय आहे डलहौजी. तर बघा, कोणी खालीलपैकी कोणी 1856 मध्ये पुरातत्व विभागाची स्थापना केली आहे? रॉबिन्सन नाही, मार्शल नाही, बॅनर्जी नाही, तर लॉर्ड डलहौजी नावाच्या व्यक्तीनं, बघा, जनरलने काय केलं आहे? 1856 मध्ये भारतात पुरातत्व विभागाची स्थापना केलेली आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक आपण 14 बघूया, काय आहे तो बघा. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14 सगळ्यांनी वाचा. भारतातील सिव्हिल सर्व्हिसेसचा म्हणजेच सिव्हिल सेवेचा, प्रशासकीय सेवा यांचा जनक कोण आहे? डलहौजी, कॉर्नवॉलिस, हेस्टिंग की मिंटो? पहा, भारतामध्ये जी सिव्हिल सेवा सुरू करण्यात आली सर्वप्रथम, ती खालीपैकी कोणी सुरू केली? लॉर्ड डलहौजीने केली, लॉर्ड कॉर्नवॉलिसने केली, लॉर्ड हेस्टिंग्सने केली की लॉर्ड मिंटोने केली? तर उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. बघा, लॉर्ड कॉर्नवॉलिसने भारतामध्ये सिव्हिल सेवेची सुरुवात केलेली आहे. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. पहा, भारतीय दंड संहिता, इंडियन पिनल कोड, भारतीय दंड संहिता म्हणजेच इंडियन पिनल कोडचा निर्माता खालीलपैकी कोण आहे? मेकॉले, कर्झन, आयर्विन की माउंट बॅटन? तर तुम्हाला अचूक उत्तर द्यायचं. खालीलपैकी कोणी भारतीय दंड संहिता सर्वात प्रथम लागू केली इंडियामध्ये किंवा तिचा जो निर्माता आहे, जनक आहे, कोण आहे? तर यापैकी बघा, मेकॉले, कर्झन, आयर्विन, माउंट बॅटन. तर मेकॉले. हा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 16 सगळ्यांनी वाचा. काय आहे प्रश्न क्रमांक 16? 1853 मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोह मार्ग खालीलपैकी कुणाच्या काळात उभारला गेला? पहा, खालीलपैकी कोण असा व्यक्ती आहे ज्याच्या काळामध्ये 1853 मध्ये पहिला लोह मार्ग उभारण्यात आला? तर पहा, पहिला पर्याय आहे बेंटिक, दुसरा पर्याय डलहौजी, तिसरा पर्याय आहे वेलस्ली, चौथा पर्याय आहे रिपन. बघा, यापैकी अचूक उत्तर सांगायचं तुम्हाला, कुणाच्या काळामध्ये मुंबई ते ठाणे 1853 मध्ये पहिला लोहमार्ग बिछवण्यात आला? तर लॉर्ड बेंटिक आहे का, लॉर्ड डलहौजी आहे का, लॉर्ड वेलस्ली आहे का की लॉर्ड रिपन आहे? तर लॉर्ड बेंटिक नाही, वेलस्ली नाही, रिपन नाही, तर लॉर्ड डलहौजीच्या काळामध्ये मुंबई ते ठाणे हा पहिला लोहमार्ग काय करण्यात आला? बिछवण्यात आला. चला, याच्यानंतर आपण याच्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 17 आपण बघूया. पहा, प्रश्न क्रमांक 17 काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17 सगळ्यांनी काळजीपूर्वक वाचा. काय आहे प्रश्न क्रमांक 17? 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? बघा, संस्थाने खालसा करणे म्हणजे संस्थाने खाली करणे, रिकामी करणे, रीती करणे. म्हणजेच पूर्वीच्या काळी भारत अनेक संस्थानांमध्ये काय विभागला गेला होता. छोटी छोटी संस्थानं, काही मोठी संस्थानं भारतामध्ये विभागली गेली होती. मुघल जेव्हा संपले तेव्हा मुघलांचे जे काही सरदार होते, सुभेदार होते, त्यांनी आपापलं स्वातंत्र्य घोषित केलं आणि ते संस्थानिक बनले, बरोबर की नाही? मग अशी छोटी मोठी संस्थानं आपल्या देशामध्ये होती. तर मग आपल्या सत्तेचा विस्तार करण्यासाठी इंग्रजांनी वेगवेगळे हातखंडे वापरलेत. त्यापैकी एक हातखंडा आहे हा संस्थाने खालसा करण्याचा. तर दत्तक विधान बंद केलेलं आहे. म्हणजे काय, जर एखाद्या राजाला कुठलंच अपत्य नसेल तर त्यांनी कोणाचंही अपत्य दत्तक घेऊन आपला राज्यकारभार पुढे चालू ठेवावा, ही जी पूर्वीची पद्धत होती ती पद्धत बंद करून अशा राजांनी, राज्यकर्त्यांनी आपलं संस्थान इंग्रजांच्या हवाली करावं असा कायदा डलहौजीने आणला. म्हणजे संस्थाने खालसा करण्याचा कायदा डलहौजीने आणलाय. मग इथं मी उत्तर तुम्हाला सांगितलंय. मग कुठं आहे डलहौजी बघा बरं. पहिला पर्याय आहे का? नाही. पहिला पर्याय रिपन आहे, चुकीचा आहे. दुसरा पर्याय बेंटिक, चुकीचा आहे. तिसरा पर्याय कॉर्नवॉलिस, चुकीचा आहे. तर चौथा जो पर्याय आहे लॉर्ड डलहौजी, तर याच्या काळातच मी तुम्हाला सांगितलं बऱ्याच गोष्टी घडामोडी घडलेल्या आहेत आणि डलहौजीला औरंगजेबची पण उपमा देण्यात आलेली आहे. तर डलहौजीनं काय केलं आहे? संस्थाने खालसा करण्याची पद्धत अवलंबलेली आहे. कधी? 1848 ते 1856च्या काळात. आणि म्हणून आपलं अचूक उत्तर आहे लॉर्ड डलहौजी. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन क्रमांक 18 कडे जाऊया. प्रश्न क्रमांक 18 कडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 18 वाचा. प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणाकडे जाते? बघा, प्राचीन स्मारक कायदा संमत झाला आपल्या देशामध्ये, तो संमत करण्याचं श्रेय खालीलपैकी कोणाकडे जातं? पहिला पर्याय वेलस्ली, दुसरा पर्याय एमहर्स्ट, तिसरा पर्याय चेम्सफोर्ड, चौथा पर्याय कर्झन. तर पहा, प्राचीन स्मारक हा जो कायदा आहे, स्मारक बघा, प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय लॉर्ड कर्झनकडे जाते. कोणाकडे जाते बघा? लॉर्ड कर्झनकडे. वेलस्ली नाही, एमहर्स्ट नाही, चेम्सफोर्ड नाही, तर शेवटचा जो पर्याय लॉर्ड कर्झन याच्याकडे जाते. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक 9 कडे जाऊया. प्रश्न क्रमांक 9 कडे, सॉरी 19 कडे, 9 कडे नाही, 19, प्रश्न क्रमांक 19 कडे या, 19 कडे या. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19 बघा. डॅश डॅश या गव्हर्नरने 1772 मध्ये जिल्ह्यामध्ये महसूल गोळा करण्यासाठी कलेक्टर, बघा डिस्ट्रिक्ट कलेक्टर या पदाची निर्मिती केली. मग सांगा बरं, खालीपैकी कोणी जिल्ह्यामध्ये महसूल गोळा करण्यासाठी कलेक्टर या पदाची निर्मिती केली आहे? क्लाइव्ह, हेस्टिंग, कॅनिंग, कॉर्नवॉलिस. तर या चार पैकी योग्य पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. क्लाइव्ह आहे का? नाही. कॅनिंग आहे का? नाही. कॉर्नवॉलिस आहे का? नाही. तर पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 चुकीचे पर्याय आहेत. बरोबर पर्याय आहे हेस्टिंग. लॉर्ड हेस्टिंगने काय केलं आहे, या गव्हर्नरने काय केलं आहे, जिल्ह्याच्या पातळीवर जिल्ह्याचा प्रमुख म्हणून, डिस्ट्रिक्ट कलेक्टर म्हणून एका व्यक्तीची नेमणूक केली आहे महसूल गोळा करण्यासाठी. आणि ही पद्धत कोणी सुरू केली तर हेस्टिंगने, लॉर्ड हेस्टिंग. चला झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आजचा हा जो टॉपिक आहे काय, तर भारतामध्ये जे आर्थिक, सामाजिक किंवा जमीनदारीच्या वगैरे ज्या पद्धती वगैरे अवलंबल्या आहेत कोणा किंवा सुधारणा ज्या केल्या आहेत इंग्रजांनी, त्यावर आधारित क्वेश्चन्स आपण आज पाहिले. आज मी इथं थांबतो. नंतर त्या तासिकेमध्ये, उद्याच्या तासिकेमध्ये दुसरा एक आपण टॉपिक घेऊया, तिथे देखील आधीच्या परीक्षांमध्ये विचारलेले क्वेश्चन्स आपण बघूया. धन्यवाद. थांबतो मी इथं. Thank you.